नमस्कार मंडळी, चला आज मस्त नवीन एक रेसिपी मक्कादाणे भाजून घेणार आहोत आपण तव्यावर. चला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आपण. मक्का एकदम मस्तपैकी धुवून घेतलेली स्वच्छ एकदम. चला भाजून घेणार. छान अशी खरपूस भाजत नाही तोपर्यंत आपण मीठ आणि तेल काही टाकणार नाही. मस्त त्याला भाजून घेणार आहोत आपण.
Independence Day.
बघू शकता तुम्ही, अर्धवट भाजलेली आहे, अजून भाजणार आहोत आपण.
तीन सब्जेक्ट है मेरे
बघू शकता आपण मक्का मस्तपैकी भाजलेली आहे. आता वाटईत पाणी घेतलेलं आहे आपण, आपल्याला मक्काला लावणं आहे त्यासाठी आपण याच्यात मीठ टाकणार आहोत चवीसाठी, आपल्याला जशी लागेल चवीला त्याप्रमाणे पाणी आणि मीठ व्यवस्थित घालून घेणार आणि जसे लागेल आपल्याला चारी बाजून सोडणार आहोत आपण. मका व्यवस्थित भाजलेली आहे, बघू शकता आपण. अजून भाजणार आहोत अजून आपण मीठाचे पाणी लावून आणि थोडेसे तेल पण लागणार आहे. उकळून घेणार मस्तपैकी.
1947.
3 ते 4 चमचे टाकून घेणार. 4 चमचे झालेले आहे पाणी टाकून घेतलेले आहे मी आणि व्यवस्थित आता बघू शकता मग मस्त भाजलेली आहे छानपैकी, अशी खरपूस झालेली आहे. आता तेल टाकणार आहोत आपण थोडेसे, अर्धा चमच्याभर बघू शकता आपण थोडेसे. आणि आता सावकाशपणे ही उडती मक्का, त्यासाठी गॅस बारीक करायचा, मध्यम करायचा. यातलीच मी थोडीशी मका काढून घेणार आहे आणि थोडीशी मक्काला आपण चाट मसाला लावणार आहोत थोडीशी. बघू शकता थोडीशी मी साधी काढलेली आहे आणि आपण याच्यात थोडीशी लाल तिखट आणि चाट मसाला टाकणार. अर्धा चमचा चाट मसाला, खूप छान लागते याने पण. आणि थोडेसे लाल तिखट टाकणार आपण, अगदी थोडीशी, बघू शकता थोडीशी हळद. आपण लिंबू पण टाकू शकतो, पण चाट मसाला टाकला की एकदम टेस्ट येतो, त्यासाठी मी काही लिंबू टाकणार नाही. मिक्स करायचा आणि आस्वाद घ्यायचा. गॅस बंद केलेला आहे, आता काढून घेणार आहे मी मस्तपैकी. हां हां, बघू शकता तुम्ही किती भारी झालेली आहे.